जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. चॅनलमध्ये मी आधी श्रावण शेंग बी पेरणीबद्दल व्हिडिओ सेंड केलेला होता, तर तुम्ही ते बघू शकता. त्याची वेल मित्रांनो किती छान धरलेली आहे, इथे बघू शकता वर. आणखीन पुढे दाखवतो तुम्हाला. हे पहा, सध्या लहान आहे. हे पहा, इथे एक धरलेली आहे, किती छान आलेले आहे बघू शकता. हे पहा, आणखीन पुढे आहे, इथे बघा. हे पहा, थोडे वाढलेले आहे. त्याला मी इकडे दोरीला सपोर्ट देतो. हे पहा, किती छान वाढलेले आहेत. पुढे आणि दाखवतो तुम्हाला. हे पहा, पूर्ण मिश्र शेती झालेली आहे मित्रांनो. इथे चवळी आहे, मका आहे. हे पहा, इथे गोसावळीची वेल आहे. पहा, इथे श्रावण शेंग धरलेली आहे. इथे आणखीन एक. तसेच मित्रांनो, यांची वाढ होईल तसे मी तुम्हाला चॅनलमध्ये व्हिडिओ सेंड करेन. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.